लोकशाहीचं अधिवेशन काय थांबते अधिक दोनशे अधिवेशन होतो ट्यूशन्स प्रतिनिधी लगेच असते शिवसंखी असते आणि जे कोणी तिथे खासदार लहान असतात ते या सुरू झाले ज्ञान ते नव्हे सहाय्य मिळ स्वतः त्या ठिकाणी मानला आणि इथं न्याय द्या या स्वतःचा आग्रह आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने देशाच्या लोकसभेमध्ये मानला त्यांचं भाषण मी ऐकत होतो मी काही त्यांच्या नाही आहे मी ऐकत होतो सहन सहभाग ते जे काही सांगत होते ते ऐकल्याच्या नंतर स्थगित झाले या देशाच्या राज्यात काय चाललंय अशा महत्वाचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले हे दुखणं जिथं म्हणण्याला हवंय तिथं म्हणणं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की सुर याच्या फानात गेलं पाहिजे आणि याचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले टेलिफोन असेल आणखी त्याचं हे सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खव्यात गेलं पाहिजे आणि त्यामध्ये वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा अग्र वजन सोडवण्या बाकीच्या सगळ्या सरकारने देशाच्या भागद्यांमध्ये केला आणि हेच चालू लहान महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुमचे जिथे जो आवाज त्यांनी सुद्धा हा हस्त माझा त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे कोणत्या जातीचे हा विचार केला नाही अन्याय होता अन्याय झाला आणि त्या अन्याय जे जाणी जबाबदार असतील त्याचं दुखल त्यांनी त्या ठिकाणी बांधायचा फ्रेस याचा एक महाराजात लौकिक आहे हा जिगा मी अनेक प्रश्न हसो याला त्या निमित्ताने जिगाशी संबंधित आहे आपलं आयुष्य घडणार आहे दुष्काळ सगळ्यात ते त्याला तोंड देणार आहे महाराष्ट्राच्या साखर उद्योगाला हातभार मिळणार त्यासाठी कष्ट आहे तुम्ही आहे हा विचारला तुम्हीचा हा उद्योग त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही गरजे हे कुणालाही न हात न संस्थाने अतिशय चलन तरी कशा वाटतात त्या च हत्या झाली संध्या वर्ष लोकांच्या त्या हाती व्यवस्थेचं काम त्यांनी केलं संध्या वर्ष ज्याची योग झाली त्याचा अर्थ लोकांच्या दैनंदिन सुखदुःखाशी संवाद पासून दूर राहणार असा हा करून तर सर्वात लोक तुमच्या गावामध्ये काम करतोय जे काही घडलं त्याच्या त्याचा काही समज नसताना कुणी येऊन पुन्हा दोनदर्शी दिली पुन्हा लागू दिली आणि त्याच्या उद्योगी साखर आल्याच्या नंतर त्याची ही गाण्याची भूमिका घेतली आणि ती शेवटी का करतो तुझी बाहेर जायच व्यक्तिगत हल्ला आणि तो हल्ला हातच्या भरून जातो हे तिथं अतिशय गंभीर अशा प्रकारचंय तुझी माहिती घेतली तर त्याच्यामध्ये से काही बोलले आणखी काही लोक बोलले एक या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी शेजारच्या जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला कुटुंबामध्ये हे पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत येते त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही पण ठीक आहे काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याच्या तिर्फाई करू इच्छित नाही पण एक दोष करायला लागेल ते जो होईल याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदारी आणि जे कुणी सुस्त धरण याच्या मागे त्यांना योग्य प्रकारचा धराव शिकवत आणि तेही तातडी येईल आनंद आहे

तुमच्या हितचिंत करून या करतानातांच्या आणि या कुठंच्या मागे मी एवढंच तुला सांगेन एक प्रकारचं जसं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दश बाहेर पड याला आपण सगळ्यांनी तोंड देऊ एकदा आपण सगळ्यांनी सामुदायिक प्रयत्नाची भूमिका घेतल्याच्या नंतर पुढे आपल्याला आणू शकत नाही आणि सण खात्री दिसतो की आजमध्ये कालच आम्ही पालन संपून फोसो आणि आम्ही आलो त्याचं कारण हे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि ही जिल्ह्यामध्ये असं घटतंय ही गोष्ट आम्हाला कोणाला न सांगू लागले याच्यातून याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाही अभान सगळं हे वाचन केलं पाहिजे आणि ती स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी आभार सगळ्यांनी घेतलीच पाहिजे मी आत्ता सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे होती फार वादान मुलींच्यासाठी दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल उद्या मुलगा येत असे त्यांचं शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या वाचश्री आणि कुटुंबाचे एकटा घटक आहे त्यांना आपण सगळे लिहू एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एकटे नाही तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक आणि त्यामुळे या सगळ्या जे गेले जे झाले ते आत्मविश्वास वाढू शकतो ते एकटे नाही ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम अभन सगळे भूम करून एवढंच हे सगळं सांगतो राज्य सरकार ते नसायचा त्याच्या खोलात होईल आम्ही स्वस्त होतात नाही हा विश्वास देतो आणि तो सर्व सोडतो